श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य बावीस जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासमोर एक नवीन आशा, नवीन शक्यता, नवीन संधी घेऊन आला आहे. आज आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम होणार की नकारात्मक? आजचा दिवस कोणासाठी अनुकूल असेल, कोणाला सावधानता बाळगावी लागेल? तुमच्या राशीच्या अनुषंगाने प्रेमसंबंध, कौटुंबिक जीवन, करिअर आणि आर्थिक स्थिती कशी असेल? चला तर मग यासाठी जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. मेष, अभियांत्रिकी क्षेत्रामधील व्यक्तींना लाभ होईल. कलेचा आस्वाद घ्याल. काहीतरी वेगळे शिकायला मिळेल. धार्मिक कामात मन गुंतवाल. परिस्थितीत सुधारणा होईल. वेळेचा अपव्यय करू नका. कामाच्या ठिकाणी सन्मानास पात्र व्हाल. नवीन योजना तयार ठेवाव्यात. जुन्या कामातून अचानक लाभ संभवतो. वृषभ, करमणुकीत अधिक वेळ घालवाल. सामुदायिक बाबींमध्ये फार लक्ष घालू नका. आरोग्यात सुधारणा होईल. कामाचे योग्य नियोजन व नियंत्रण हवे. नवीन संधीकडे लक्ष ठेवावे. टीकांकडे दुर्लक्ष करावे. दूरदृष्टीतून सकारात्मकता साधावी. दिवस चांगल्या आर्थिक लाभाचा असेल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. मिथुन, कौटुंबिक वातावरण सुधारेल. जोडीदाराचे मत मान्य करावे लागेल. योग्य कृतीतून ताण हलका होईल. एकतर्फी वाद वाढवू नका. सर्वांशी गोड बोलण्याचा प्रयत्न कराल. वरिष्ठांची नाराजी सहन करावी लागेल. संधीसाठी थोडा धीर धरावा. काही कामे तुमचा कस पाहू शकतात. क्रोध भावनेला आवर घालावी. कर्क, करिअर संबंधी निर्णय सारासार विचारातून घ्यावेत. खाद्यपदार्थात रमून जाल. घराबाहेर वावरताना काळजी घ्यावी. मनातील निराशा दाटून येऊ शकते. मन शांत ठेवावे लागेल. केलेली गुंतवणूक योग्य कामी येईल. बाहेरील अन्नपदार्थ टाळावेत. विचारांना योग्य दिशा द्यावी. सखोल तांत्रिक ज्ञान मिळवावे. सिंह, पोटाचे विकार त्रस्त करतील. चांगल्या संगतीचा लाभ घ्यावा. आपल्या ज्ञानात भर पडेल. उत्तम व्यावसायिक लाभ होईल. नोकरदारांच्या समस्या मिटतील. प्रयोगशील राहावे लागेल. जोडीदाराचा स्वभाव अचंबित करण्यासारखा वाटू शकतो. अति आवश्यक असेल तरच प्रवास करावा.
कन्या, हाती घेतलेल्या कामावर लक्ष केंद्रित करावे. घरातील ज्येष्ठांची काळजी घ्यावी. उगाचच चिडचिड करू नका. आराम हराम आहे हे ध्यानात घ्यावे. नियोजनात फारसा बदल करू नका. कामात अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. व्यापाऱ्यांना चांगला लाभ संभवतो. अंगीभूत कलेचे कौतुक केले जाईल. तूळ, सरकारी कामे पूर्णत्वास जातील. कामातील ध्येय गाठण्याचा प्रयत्न कराल. काही कामे तत्परतेने करावी लागतील. मन प्रसन्न राहील. कामाच्या स्वरूपात बदल करण्याचा प्रयत्न कराल. मनावरील दडपण दूर करण्याचा प्रयत्न करावा लागेल. इतरांवर तुमच्या व्यक्तिमत्वाचा चांगला प्रभाव पडेल. वृश्चिक, कामाच्या ठिकाणी कौतुक केले जाईल. उत्तम वाहन सौख्य लाभेल. कमी वेळेत कामे पार पडतील. तुमच्या मदतीची जाणीव ठेवली जाईल. जुन्या निर्णयांवर पुनर्विचार करावा. महत्त्वाची कागदपत्रे जपून ठेवावीत. दूरच्या नातेवाईकांशी योग्य वेळी संपर्क साधला जाईल. छंद जोपासायला वेळ काढावा. धनु, काही निर्णय चांगले संकेत देतील. जोडीदारासोबत चांगली चर्चा होईल. कामात काहीसा उत्साह जाणवेल. एकमेकातील एकोपा वाढेल. घरगुती कामावर भर द्याल. प्रेम प्रकरणातील गोडी वाढेल. मनातील शंका काढून टाका. भावंडांशी खटके उडण्याची शक्यता. आरोग्यात सुधारणा होईल. बोलताना संयम बाळगावा. मकर, तणाव कमी करण्याचा प्रयत्न करावा लागेल. धार्मिक ग्रंथ वाचन चालू करावे. व्यावसायिक गणित जुळेल. हातात काही नवीन कामे पडतील. मनाची चंचलता दूर सारावी. जोडीदार तुमच्यावर खुश राहील. भागीदारीतून चांगली कमाई करता येईल. जवळचे नातेवाईक भेटतील. नवीन मित्र जोडण्याचा प्रयत्न कराल. कुंभ, आनंदाने हुरळून जाऊ नका. व्यापारात अपेक्षित लाभ मिळेल. चांगली संगत ठेवावी. कामाच्या ठिकाणी होणारे बदल लक्षात घ्या. कौटुंबिक वातावरणात रमून जाल. हतबल होण्याची आवश्यकता नाही. सहकाऱ्यांकडून मदतीची अपेक्षा ठेवू शकता. छंद जोपासायला वेळ काढावा लागेल.
मीन, समाधानकारक घटना घडतील. योग्य ताळमेळ साधणे गरजेचे आहे. आर्थिक बाजू सुधारेल. व्यावहारिक निर्णय घ्यावे लागतील. अनोळखी व्यक्तींचा त्रास करून घेऊ नका. किरकोळ इजांकडे दुर्लक्ष करू नका. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. व्यापक दृष्टिकोन ठेवावा लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.